नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा अजिंक्य पवार या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत. बघा, आज तुम्ही मागे थंबनेल बघितलं असेल, तुम्हाला वाटलं असेल आतापर्यंत तर मोफत चालू होतं ना, अचानक मेंटरशिप आली, तर तसं काही नाहीये. मेंटरशिप आपली कंटिन्यू राहणार आहे आणि आपली जी मोफत लेक्चर सिरीज आहे ती अविरत अखंड राहणार आहे, त्यात काही शंका नाही. पण बरीच मित्र बरीच विद्यार्थी मित्र म्हणत होते की मेंटरशिप घ्या, मेंटरशिप घ्या. मग मेंटरशिप घ्या तर कशी घ्या, कशासाठी घ्यायची असते, की त्यांचं म्हणणं होतं की सर तुम्ही जे युट्यूबला देता ते योग्य देतात, एकदम बरोबर देताय, पण ते खूप डीप आहे, खूप जास्त आहे, ज्याच्यात सर्व स्पर्धा परीक्षांना स-, फायदा होणार आहे. पण आपल्याला जी मेंटरशिप म्हणतो आपण, तर त्या मेंटरशिपमध्ये आम्हाला एवढं म्हणजे इतके टॉपिक आहे ते करून घ्या की बाबा हे एवढं येतच, हे तुम्ही प्रॉपर केलं पाहिजे आणि त्याच्यावर आम्हाला गायडन्स द्या, त्याच्यावर आम्हाला मटेरियल्स द्या, त्याच्यावर आम्हाला नोट्स पुरवा आणि त्याच्या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन करा. ती राहते मेंटरशिप, ज्याच्यावर एक टार्गेट असणार की बाबा मराठीचे आता समजा हे दहा चॅप्टर आहे, या दहा चॅप्टर कंटिन्यू कंटिन्यू क्वेश्चन आहे, तर मग या दहा चॅप्टर बद्दल आपण एक नियोजन बनवणार, ते सुद्धा बनवलेलं आहे पुढे. त्यामुळं पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला एक ना एक गोष्ट क्लिअर होईल. ठीक आहे, मेंटरशिप काय असणार आहे, कशी असणार आहे आणि ज्यांच्याकडून नाही शक्य ते त्यांच्यासाठी मोफत लेक्चर सिरीज आहेच. ठीक आहे, तर त्या मेंटरशिप मध्ये काय असणार आहे? बरं सर, मग तुम्ही तर म्हणले होते मोफत, आपण मोफतच घेणार होतो आणि मोफत चालूच असणार आहे. पण ज्यांना असं वाटतं की सरांनी आमच्याकडून चालू आमच्याकडून करून घ्यावं किंवा सर्वच करण्यापेक्षा सर एवढे इम्पॉर्टंट आहे ना, मग एवढं आमच्याकडून व्यवस्थित करून घ्या, त्यासाठी आपण मेंटरशिप करतोय. बरं सर, मग असं तुम्ही मनानं बोलताय का? तर नाही. हा सूर्य आणि हा जयद्रथ तुम्हाला दाखवतो. बघा, आपण इंस्टाग्रामवर Telegram वर एक पोल घेतला होता, ज्या पोलमध्ये बघा इथं मी काय टाकलं होतं की मेंटरशिप बद्दल मत कळवा आणि नक्की कळवा. तर बघा, मेंटरशिप घ्या म्हणून म्हणणारे एक्केचाळीस लोक होती, एक्केचाळीस टक्के लोक होती सॉरी. त्यानंतर अठरा टक्के नको म्हणत होती, चौदा टक्के बॅचच घ्या म्हणत होती आणि त्याच्यानंतर सत्तावीस टक्के लोक काय म्हणत होते बघा, सर तुमचे युट्यूब व्हिडिओ खूप मस्त आहेत, एवढं कोणी एवढं कोणीच करू शकत नाही, पण मेंटरशिप घ्या हवं तर फीस देतो. आणि त्याच्यानंतर ठीक आहे बघा, मग लक्षात घ्या आता याच्यापैकी हे एक्केचाळीस आणि सत्तावीस म्हणजे जवळपास सत्तर टक्के जनता सत्तर टक्के जनता काय म्हणते की सर मेंटरशिप घ्या म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे. उगाच तोंडाच्या वाफा गमवायचं नाही, आपण स्वतः इथं तुम्हाला प्रूफ दाखवलं की बाबा हे बघा, हे पोरांचं म्हणणं आहे स्वतः, बरोबर आहे. मग कारण त्यांनी काही माझ्याकडे अगोदर मेंटरशिपला असणारी पोरं असतील किंवा काय असेल, त्यांना माहिती आहे आपण मेंटरशिप मध्ये कसं करून घेतो, काय कशा प्रकारे करत असतो. चला मग आता तुम्हाला एक गवळ दाखवतो. बघा याच्यामध्ये बघा इथं काय, राज्यात तलाठीचे सतराशे जागा येणार ह्याच्यावर आपल्याला माहिती. मग ह्या ज्या सतराशे जागा येणार आहेत तर मग या सतराशे जागा ज्या, मग सर आता आली का भरती, मग अजून तर भरती आली नाही, फक्त चर्चा चालू आहे की भरती येणार आहे, चर्चा होतीये. हो बाबा, पण उद्या ऍड आल्याच्या नंतर एक महिन्यात तुझ्याकडून अभ्यास होणार आहे का? नाही.
मग ऍड यायच्या अगोदरच जर आपण प्रॉपर अभ्यास केला, प्रॉपर बघितलं, प्रॉपर त्या गोष्टी केल्या, तर ज्यावेळेस ऍड येते ना तेव्हा आपली रिव्हिजन स्टार्ट झालेली असते. आणि तो पिरियडच तो असतो की ऍड आल्यावर अभ्यास नसतो करायचा, तर रिव्हिजन करायची असते. पण मुलांना असं वाटतं की ऍड झाली नाही मग अभ्यास करून काय फायदा, तहान लागल्यावर विहीर विहीर खणण्यात अर्थ नाही ना, अगोदरच पाणी साठवून ठेवा ना, बरोबर का नाही? म्हणजे जेव्हा तहान लागल तेव्हा पाणी पिता येतं आपल्याला, बरोबर का नाही? त्याप्रमाणे बघा मग आता ही जी MENTORSHIP आहे ती कशी असणार आहे याबद्दल मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, बघा आता इथं जरी इथं जरी मी तलाठी भरती लिहिलेलं असलं तरी पण जरी इथे तलाठी भरती लिहिलेलं असलं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की हे फक्त तलाठी भरतीसाठी नाही, सर्व सरळ सेवासाठी आहे. पण मग सर तुम्ही जर तलाठी भरतीच का टाकलं तर त्याच्या मागचं कारण सांगतो. तलाठी भरतीसारख्या अशा खूप कमी भरती येणार आहे की ज्याच्यात इंग्लिश, मराठी, मॅथ आणि आपलं जी एस जी के असणार आहे. तर म्हणजे हे तर सर्व भरती असणार आहे, पण काही भरतीमध्ये तांत्रिक सिलेबस पण असणार आहे, पण तलाठीमध्ये तांत्रिक सिलेबस नाही आणि आपण अतांत्रिक घटकाच सर्व करून घेणार आहे तुमच्याकडून. मग ती कोणतीही भरती असो जिच्यात अतांत्रिक असेल त्या सर्वांचं तुमच्या इथं कव्हर होईल. बरं सर, मग नेमकं MENTORSHIP काय असणार आहे? बघा पहिला मुद्दा काय आहे इथं, किती वाचावं यापेक्षा काय वाचावं हे कळल्यास निकाल येतच असतो. म्हणजे काय, बघा मी तुम्हाला सांगतोय ना, तुमच्याकडे मोळा वाळंबे सरांचं पुस्तक आहे, तुमच्याकडे बाबा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक असेल, तुमच्याकडं त्यानंतर मॅथसाठी मोठमोठी पुस्तकं असतील, त्याच्यानंतर तुमच्याकडं जी एस जी के साठी मोठमोठी पुस्तकं असतील, बरोबर आहे. पण ही पुस्तकं मार्केटमध्ये प्रत्येकाकडे अवेलेबल आहे, ही गोष्ट प्रत्येकाकडे आहे. मग तरी काही पास होतात, काही पास होत नाही. हा, जी पा अभ्यास करत नाही त्यांचा विषय बाजूलाच ठेवू, पण काही जी अभ्यास करतात तर ती अभ्यास करणाऱ्या जनतेमध्ये सगळ्यांकडे एकच मटेरियल वाचायला, मग पास हे तीस टक्केच का होतात, ही सत्तर टक्के का होत नाही? त्याच्यात काय कारण आहे, दोन कारण. एक, त्या तीस टक्क्यांना माहिती आहे की डायरेक्शन काय असले पाहिजे अभ्यासाची, ते एक. आणि सेकंड थिंग सेकंड थिंग की बाबा नेमकं काय करायचंय ते त्यांना माहिती असतं. बाळासाहेब शिंदे सरांचं पूर्ण पुस्तक वाचण्यापेक्षा याच्यात काय इम्पॉर्टंट आहे किंवा आपल्या परीक्षेला काय हवंय हे त्यांना त्याचं कळालेलं असतं, म्हणून त्यांचा रिझल्ट येत असतो. कारण तुम्हाला परीक्षा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक म्हणून किंवा कोणत्या मोठ्या पुस्तक म्हणून नाही येणार आहे, तुम्हाला परीक्षा ही परीक्षेत मागं काय घडलंय, मागे परीक्षेत काय विचारलंय याच्यावर आधारितच पुढे ठरणार आहे की ह्या परीक्षेत काय येईल, बरोबर आहे. मग त्यासाठी काय वाचावं तेच आपण पोरांकडून करून घेणार आहे की समजा मराठीत जर पंधरा घटक आहे, ह्या पंधरा घटकांवर जर प्रश्न विचारले जातात मग त्या पंधरा घटकांसंदर्भातच डे वाईज नियोजन पुढे दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकतात. ठीक आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर त्या नियोजनानुसारच आपण जाणार आहे की मराठीचा आज हा चॅप्टर, गणिताचा हा चॅप्टर, इंग्लिशचा हा चॅप्टर, याचा हा चॅप्टर, एवढं टार्गेट तुम्हाला मी सकाळी देणार, ते संध्याकाळपर्यंत करायचं. संध्याकाळी त्याच्यावर प्रश्न येतील, ते प्रश्न सोडवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं वेगवेगळ्या पद्धतीने तुमचे डाऊट्स विचारले जातील, ते डाऊट्स क्लिअर केला जाईल.
बाबा काय झालं, काय केलं, किती वाचलं, कोणत्या चॅप्टरचं काय वाचलं, पर्सनली ही गोष्ट करून घेतल्या जाणार आहे. एवढं सर्व करतोय कासाठी की निकाल आलाच पाहिजे आणि जेन्युइन करून घेतो. ते पण पोरांनी आग्रह केला, पोरांचा आपल्यावर विश्वास आहे म्हणून आपण त्या गोष्टी करतो. बरं, मग नेमकं काय काय असणार आहे, कसं असणार आहे बघ. सगळ्यात पहिले हा हे बघ, हे तुम्हाला मी आता सांगितलं, अभ्यास सर्वच करतात पण त्याची दिशा महत्वाची असते तरच निकाल येतो. काय असेल MENTORSHIP बॅच मध्ये बघा, रोज सकाळी ग्रुपवर डेली टार्गेट्स येतील. म्हणजे समजा आज जर वर्णमाला चॅप्टर मला तुम्हाला द्यायचा आहे करायला तर वर्णमाला येईल. मला गणिताचं समजा तुम्हाला सांगायचं की आज सरासरी करा तर सरासरी मी तिथं टाकलेलं राहील. त्याच्यानंतर मला वाटतंय की आज इंग्लिश इंग्लिशचं करेक्ट ऑर्डर्स ऑफ सेंटेन्सेस करायचं ते तिथं टाकलेलं असेल, बरोबर आहे. समजा मला आता जी के जी एस मध्ये मला माहिती आहे की हा लय मोठा सब्जेक्ट आहे, याच्यात सर्व सब्जेक्ट एकत्र करून पंचवीस प्रश्न तयार होत आहेत. तर मग अशा वेळेस बरं बाबा जीकेचं काय केलं पाहिजे नेमकं करंटचं, तेच पहिले पाच सहा चॅप्टर. मग मला वाटतंय की अगोदर आज आपण पुरस्कार घेऊ पोरांकडून, तास पुरस्कार. मग हे चारचं मी तुम्हाला डेली टार्गेट तुम्हाला ते टाकलेलं राहील की ह्या चॅप्टर मधलं हे हे आज करून ठेवा, बरोबर आहे. मग हे करून ठेवा तुम्हाला कुठून कळतंय सर, तर हेच की या चॅप्टर संदर्भात अगोदर काय विचारलेलं आहे टीसीएस न, त्याच्यावर आधारितच आपण ते टाकतोय, बरोबर का नाही. मग ते तुम्हाला मी दिवसभर करायला लावणार, तुमच्या परीने तुम्ही ते सर्व करायचं, कळालं. हे झालं डेली टार्गेट. त्याच्यानंतर सायंकाळी नऊ वाजता अतिसंभाव्य वीस प्लस प्रश्न टाकण्यात येतील. म्हणजे वीस म्हणजे हे टार्गेट हळूहळू हळूहळू वाढवण्यात येईल, पण सुरुवातीला वीस प्रश्न. म्हणजे तुम्हाला मी आज जे दिले सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याच्यावरच आधारित मी तुम्हाला वीस प्रश्न टाकणार. मग त्याच्यातून तुम्हाला किती जमतात किती नाही, बरं का नाही जमत, कोणता चुकतोय, किती चुकताय, का चुकताय, याच्यावर डिस्कशन पण होईल, बरोबर आहे. आणि मग त्याच्यातून तुम्हाला योग्य योग्य मार्ग दाखवून की बाबा याचं तू हे तर वाचलं पण हे पण वाचायचं पाहिजे होतं, तेव्हा हा निकाल तू हा आजचा प्रश्न तुझा बरोबर आला असता, असं डेली करून घेण्यात येणार आहे. बरं, पुढचा मुद्दा, डेली टार्गेटवर आधारित अतिशय महत्वाच्या नोट्स रोज पुरवण्यात येतील. म्हणजे काय, तुम्ही जर सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाचणार त्याच्यावर आपण रात्री एक नोट्स सुद्धा टाकणार. ती नोट्स काय असणार की जी माझी मी स्वतः सगळा डाटा कलेक्ट कर करून तुम्हाला ती नोट्स टाकणार. बरं, मग ती नोट्स तुम्ही जेव्हा वाचणार तर काय करायचं, तुमची जी पहिली नोट्स आहे, तुम्ही जी आज सकाळपासून नोट्स काढल्या असेल त्या त्या आणि ह्या दोन्ही समोर ठेवायचं. जो मुद्दा तुमच्या अगोदरच कव्हर झालाय तो या नोट्स मधला ऍड करायचा नाही, पण जो मुद्दा कव्हर झालेला नाहीये तो या नोट्स मधला मुद्दा त्यात ऍड करायचा. लक्षात आलं, बरोबर. आणि म्हणजे तुमचा एक बरोबर सगळ्या अँगलना अभ्यास पण होतो, तुमच्याकडे नोट्स पण तयार होत जात. बरं, पुढं इंग्लिश प्लस मराठी संदर्भात रोज वीस शब्दसंग्रह, शब्दसंग्रह म्हणजे समानार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार टाकण्यात येतील. म्हणजे काय लक्षात ठेव, आता पंचवीस आणि पंचवीस म्हणजे इंग्लिश हे पंचवीस प्रश्न आणि मराठी हे पंचवीस प्रश्न आपल्याला परीक्षेत, बरोबर आहे का नाही. मग हे जे पंचवीस पंचवीस प्रश्न आहे तर याच्यापैकी कमीत कमी दहा ते बारा म्हणजे दोन्ही विषयाचे बरं का, याची पण दहा ते बारा आणि याची पण दहा ते बारा टीसीएस शक्यतो शब्दसंग्रहावर विचारतो. बरं, त्याच्यात पण शब्दसंग्रहात कोणत्या घटकावर विचारतो, बरोबर आहे.
त्याच अनुसरून रोज मी तुम्हाला वीस प्रश्न ती वीस शब्दसंग्रह टाकल. मग त्याच्यात पाच वाक्यप्रचार असतील, पाच मनी असतील, पाच ऑड वन्स आउट असेल, असं सर्व मिळून वीस असेल, बरोबर आहे. हे वीस परत पहिले टाकलेले वीस प्रश्न, परत टाकलेल्या नोट्स, हे सर्व तुमचा डाटा रोजचा आहे. मग एवढा डाटा जर तुमचा चाळीस प्रश्न चाळीस हे येऊ लागलं तर विचार करा, जवळपास समजा साठ दिवस जर आपण हे चालवलं तर एकशे वीस प्रश्न, एकशे वीस प्रश्न, एकशे वीस होक्याप, बरोबर आहे, ही तुमची होतीये. आणि हे आपण वाढवत वाढवत जाणार आहे. सुरुवातीच्या आठवड्यात हे वीस राहील, हे नंतर चाळीस होईल, हे नंतर पन्नास होईल, कळतंय का? म्हणजे याप्रमाणे जवळपास आपलं टार्गेट असणार आहे. मग मला सांगा, एकदाच होक्याप करण्यापेक्षा जर कोणी आपल्याकडून ती रोज दहा दहा शब्दासारखं करून घेतंय तर शंभर टक्के ते आपल्या लक्षात राहणार आहे, आपल्याला पाठ करायला पण सोपं जाणार आहे, आपल्या लक्षात पण प्रॉपर राहणार आहे. मग कशाला उगा आपण रोज करायचं ना, जेवढं दिलंय तेवढं. हे ते तुम्हाला MENTORSHIP मध्ये असतं. बरं, पुढची गोष्ट, बरं पुढं काय, दर आठवड्याच्या शेवटी आठवड्यातील पूर्ण केलेल्या अभ्यासावर आधारित लेक्चर घेणार. तर म्हणजे काय, बघा रोज तर तुमचं डिस्कशन होणार आहे आपलं, रोज आपलं तुम्हाला टार्गेटवर नोट्स वगैरे भेटणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता रोज काय होणार ते सांगितलं. पण आठवड्याच्या शेवटी काय होणार, आपण जे काय केलं ना आठवडाभर त्याच्यावरच आधारित तुमचे काय डाऊट्स असतील, माझे काय, तुम्हाला काय येत नसेल काय नाही, त्या सगळ्यावर तुमची रिव्हिजन पण होईल, तुमचे काय डाऊट्स आहे त्याच्यावर पण अभ्यास केला जाईल, ते पण क्लिअर केला जाईल. म्हणजे तुमच्या आठवड्याची रिव्हिजन पण होतीये, तुमच्या आठवड्यातली नवीन ऍडिशन पण होतीये की अजून काय याच्यात आपल्याला माहिती पाहिजे होतं ते त्यात टाकल्या जाईल, हे दर आठवड्याला होणार. बरं, पुढं पुढं काय बघा, तसेच विद्यार्थ्यांना अतिशय अवघड वाटणाऱ्या घटकांवर लेक्चर्स. हे बघा, हे जे मी तुम्हाला सांगितलं आतापर्यंत याच्यावर लेक्चर्स नाही, हे फक्त तुम्हाला तिथे डेली टार्गेट दिल्या जाणार. लेक्चर्स कशावर होणार, समजा आता मराठीतला जो वर्णमाला घटक आहे तो तुम्हाला चांगला जमतोय, ठीक आहे, त्याच्यावर लक्ष आहे, त्याच्यावर काही घेण्याची गरज नाही लेक्चर. पण आता एखादा संधी आहे जिथे तुम्हाला ते अवघड जातोय, सर वाचलं तरी समजत नाही, मग त्या घटकांवर आपण लेक्चर्स घेणार, कळालं का? आणि बाकी आठवड्याला तर आपण रिव्हिजन लेक्चर राहणार, या सगळ्या घटकांवर लेक्चर होऊच लागले असे पण, बरोबर का नाही? चला पुढे, हा फापा फापट पसारा करण्यापेक्षा मोजकच करायचं पण कामाचं करायचं, तेच की एवढंच देणार मी तुम्हाला, तुमच्याकडून मी साठ दिवसात इतकं करून घेणार की जे खरंच गरजेचं आहे तेवढंच करा, म्हणजे नंतर त्याचीच रिव्हिजन, त्याचीच पीवायक्यू, त्याच्याच गोष्टी जर केल्या तर निकाल येत असतो. कारण कोणतंही एक पुस्तक वाचायचं म्हणल्यावर त्याला दोन महिने लागत असतात, आपल्याला दोन महिन्यात एक पुस्तक नाही वाचायचं आहे, आपल्याला दोन महिन्यात आपला पूर्ण अभ्यास करायचा आहे. आलं लक्षात? चला पुढे बघा, त्याच्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शन करण्यात येईल, बरोबर. तुम्ही कधीही कॉल करा, तुम्ही कधीही मेसेज करा, ठीक आहे, कामात असलो तुम्हाला कळवण्यात येईल, पण असं होणार नाही की तुमच्या अडचणीला उत्तर भेटलं नाही. तुम्ही बिंदास विचारायचं, फोन करायचा, मेसेज कराल, सांगायचं सर या अशी अडचण मला याच्याबद्दल बोलायचंय, मी सांगेल की या टायमिंगमध्ये मला कॉल करा, आपण बोलूया. हे प्रत्येकाला वैयक्तिक मार्गदर्शन केल्या जाणार आहे. बरं, पुढे काय, ही MENTORSHIP म्हणजे तुमचा निकाल असेल, राईट? जर एवढं मी तुमच्याकडून करून घेणार असेल तर निकाल येणारच ना बाबा, बरोबर आहे का नाही? चला पुढं ऍडमिशन, आता इथं डेट चेंज करावं लागेल, ठीक आहे, प्रिंट मिस्टेक येते. ऍडमिशन प्रोसेस अकरा ऑगस्ट म्हणजे आजपासून सुरू झालेली आहे. बरं, बॅच स्टार्ट कधी होती? पंधरा ऑगस्टला. मग हे जे अकरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट आहे याचा जो मधला पिरियड आहे, तर आपण तेरा ऑगस्ट पर्यंत तेरा पर्यंत आपण हे चालू ठेवणार आहे ऍडमिशन प्रोसेस, आणि फक्त दोनशे विद्यार्थी आपण त्यात घेणार आहे, जास्त नाही. बरं, मग दोनशे विद्यार्थी का बरं? कारण मी इथे एक शब्द बोललोय की वैयक्तिक लक्ष द्यायचंय. वैयक्तिक लक्ष द्यायला मी पाचशे ऍडमिशन घेईन, पण माझ्याकडून शक्य आहे का प्रत्येक पोराला वैयक्तिक लक्ष देणं? नाही. जर प्रत्येकाला मला वैयक्तिक लक्ष द्यायचं असेल तर मला मोजकीच पोर माझला पाहिजे. उगा पैशासाठी करून फायदा नाही. पैसे घेणारे म्हणजे तुम्ही मला पैसे देता, मग माझी जबाबदारी ना की तुमच्याकडून ते करून घ्यायचं. हा, ज्यांच्याकडे पैसे नाही, ज्यांच्याकडून होत नाही, त्यांच्यासाठी आपली मोफत लेक्चर सिरीज ती चालूच असणार आहे. पण ज्यांना वाटतंय की सर ते आहे ते खूप मोठं आहे, त्याच्या सगळ्याच परीक्षा कव्हर होत आहे, पण आम्हाला एकदम प्रॉपर एक टार्गेट आहे आमचं की आम्हाला तलाठी करायचंय, आम्हाला हे करायचं, मग याच्या संदर्भात आम्हाला प्रॉपर अभ्यास करून घ्या, त्यासाठी MENTORSHIP. बरं चला पुढं आता थांबाय. आता हा याच्याशिवाय तुम्हाला काही अडचण असेल तर ह्या नंबरवर WhatsApp करा. बरं, पण नंबरवर WhatsApp अगोदर पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग करा, कारण तुमची अडचण जर का या व्हिडिओ मधलीच असली तर ते योग्य नाही ना तुम्ही मला विचारणं. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर काही अडचण आली तर मग मेसेज करा, सर ही अडचण आहे मला कळवा. चला पुढे बघूयात. बघा आता ही MENTORSHIP आपण रन कशी करणार आहे डे वाईज, मी तुम्हाला बोललो तर ते तुम्हाला मी आता दाखवतो की कशा प्रकारे आपली MENTORSHIP run करायची, कशा प्रकारे आपण पुढे जाणार आहोत. बघा बघा आता डे वन आहे, ठीक आहे, डे वन आहे, बरोबर आहे. मग डे वन ला मी तुमच्याकडून काय करणार आहे, गणिताचा सरासरी चॅप्टर तुम्हाला देणार, इंग्लिशचं करेक्ट ऑर्डर्स ऑफ सेंटेन्सेस मी तुम्हाला देणार, बरोबर. मराठीचं इथं मराठी लिहायचं, ठीक आहे, मराठी मराठीचं भाषेचे कौशल्य म्हणजे वर्णमाला चॅप्टर करा सांगणार, त्यातले हे राहणार काय हे जे चॅप्टर हे सब टॉपिक राहणार, म्हणजे कोणते वर्णमालामध्ये भाषेचे कौशल्य, वर्ण वैशिष्ट्ये, वर्ण <coughs> सॉरी वर्णांचे उच्चारस्थान, वर्ण प्रकार. मग सर हेच का बरं, बाकीचं महत्वाचं नाही का? त्याच्या मागचं कारण आहे की परीक्षेत वर्णमाला या चॅप्टरवर याच घटकावर जास्त प्रश्न विचारले गेलेले म्हणून. म्हणजेच बरं, मग तुम्हाला चालू घडामोडीचा मी पुरस्कार देणार, बरोबर आहे. मग आपण करणार काय नेमकं, समजा डे वन आहे, आता इथं सांगतो तुम्हाला डे वन, बरोबर आहे. डे वन ला मी तुम्हाला मराठीचं काय देणार आहे, वर्णमाला, ओके. सकाळी नऊ वाजता टार्गेट येऊन जाते, सात वाजता टार्गेट येत जाईल ग्रुपला. सेकंड सेकंड काय, पहिलं वर्णमाला झालं, त्याच्यानंतर इंग्लिशचं करेक्ट ऑर्डर्स ऑफ सेंटेन्सेस, ठीक आहे. त्याच्यानंतर मॅथचं, मॅथचं कोणतं आहे, सरासरी आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपलं करंट म्हणजे जी के जी एसचं काय पुरस्कार चालू घडामोडीचा आपण आधी करतोय. बरं, आता याच्यातले हे जे वरचे तीन आहे, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, याच्यातलं आपल्याला माहिती आहे पंचवीस प्रश्न ह्या इथून येतात. पण हे जे जी एस जी के आहे ना, याला सगळी सात सात विषय एकत्र होतात आणि मगच पंचवीस प्रश्न फ्रेम होत आहे. मग त्याच्यामुळे MENTORSHIP खूप गरजेची असते की या विषयातलं कोणत्या विषयाचं किती वाचल्या गेलं पाहिजे, त्याच्यामुळे याच्यात तुमच्याकडून हे करून घेतल्या जाणार. जे महत्वाचं तेच, मी काय तुम्हाला सगळं राज्यशास्त्र नाही शिकवणार किंवा सगळं अर्थशास्त्र नाही शिकवणार किंवा सगळं मराठी ग्रामर नाही सांगणार, जे महत्वाचे चॅप्टर्स आहेत तेच. बरं चला, हे झालं फर्स्ट डेला. मग हे सकाळी टार्गेट आलं, बरोबर आहे, आलं सेम असंच असेल डे वन हे करून ठेवा. मग त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावर तुम्ही काय केलं दिवसभर, संध्याकाळच्या टायमिंगला याच्यावर आपण लेक्चर्स सॉरी याच्यावर तुम्हाला मी नोट्स टाकणार की बाबा तुमच्या नोट्समध्ये जर हे पॉईंट नसेल तर हे पण तुमच्या नोट्समध्ये ऍड करा, म्हणजे अजून ऍडिशनल नोट्स झाली, बरोबर आहे. त्याच्यानंतर सेकंड थिंग, वीस प्रश्न टाकणार जे आज आपण दिवसभर केलं, वीस वीस प्लस असतील, ठीक आहे. मग ही जी वीस प्लस प्रश्न असतील ही एवढी टाकलीत की तुम्ही सोडवायची. बरं, याच्यातले आपली किती बरोबर येतात किती चुकता याच्यावर आपण डिस्कशन घेणार. मग सगळं झाल्यावर कोणी काय वाचलं, किती वाचलं, खरंच योग्य वाचलं का, काय चुकलं वाचताना, हे सगळं आपण बघणार. आणि मग त्याच्यानंतर मी संध्याकाळी रात्री नऊ साडेनऊला तुम्हाला जे बोललो मागे की वीस होकॅप टाकणार, त्या वीस होकॅप रोज वाचायच्या, म्हणजे जसं जसं तुम्ही पुढे जाणार तुमच्या होकॅप पण कव्हर होणार, तुमचे क्वेश्चन पण कव्हर होणार. हे असं डेली आपण रोजचं टार्गेट असणार आहे. बघा, हे डेली आपण रोज करून घेणार आहे, असं असं राहणार आहे. आता डे टू ला काय, मग डे थ्री ला काय, डे फोर ला काय, ठीक आहे, day six seven five eight. बर, मग ज्यावेळेस आपण सातव्या दिवसावर येऊ तर सातव्या दिवसाच्या नंतर इथं तुमचं जे मागे बोललो की आठवड्याला लेक्चर होईल, तर त्या लेक्चरमध्ये आपण आठवडाभर काय केलं हे सगळं पुन्हा रिव्हिजन होणार. म्हणजे प्रत्येक चॅप्टरवर आधारित तुमचं एक लेक्चर तयार झालं, तुम्ही जे वाचलं त्याच्यावर, जे तुम्ही म्हणता की सर लेक्चर्स घेणार आहे, हो मग लेक्चर तेच प्रत्येक चॅप्टरचं लेक्चर होणार, पण सेपरेट लेक्चर म्हणून नाही होणार, पण सगळ्यांचं मिळून एकत्रित लेक्चर होणार, जे तुमचे मेन मेन डाऊट सगळे क्लिअर होणार आहे. आलं लक्षात? आता झालं क्लिअर सगळ्या गोष्टी, ओके. याच्या व्यतिरिक्त जर काही अडचणी असतील तर मग मात्र तुम्ही आपल्याला तुम्ही संपर्क करू शकता WhatsApp. बरं सर, या MENTORSHIPची फीस किती असणार, बरोबर आहे का? मग लक्षात ठेवा, आता बघा याची फीस पहिली गोष्ट एक सांगतो मी की आप ज्यांच्याकडून होणार नाहीये किंवा ज्यांना वाटतं की बाबा MENTORSHIP नको त्यांनी नक्की मोफत लेक्चर्स करा. पण मी जर एवढं देतोय, एवढं एक करतोय, तुमच्याकडून पैसे घेतोय, याचा अर्थ माझी जबाबदारी. मग ही फीस ठरवताना हे करताना कुणालाही कमी वाटेल कुणालाही जास्त वाटेल, ती तू जे त्याची जिम्मेदारी राहील. पण एवढीच फीस का, तर याच्या मागचं कारण आहे की मला फापट पसारा नकोय, जी खरंच पोरं करणारी आहे तीच माझ्याकडे आली पाहिजे. उगाच मी फीस ठेवायची काहीतरी आणि त्या फीसवर योग्य पोरं आपल्यापर्यंत पोहोचली नाही, पोहोचली जर नाही तर मग काय फायदा नाही ना त्या गोष्टीचा, बरोबर आहे का नाही? आपल्याकडे योग्यच पोरं आली पाहिजे, बाकीच्या पण गोष्टी असतात खर्चाच्या मागे. ठीक आहे, चला बाकी मी तुम्हाला ते बोललच. आता मग सर आमची फीस देऊच शकत नाही, आम्ही काय करावं? तुमच्यासाठीच ते आपलं जे मोफत लेक्चर सिरीज चालू आहे ती चालूच असणार, त्यात तुम्ही ते करू शकतात. पण ज्यांना वाटतं की आमच्याकडून करून घ्यावं त्यांच्यासाठी सांगतो, आपल्या मेंटरशिपची फीस असणार आहे दोनशे नव्याण्णव रुपये. बरं, कुणाला वाटेल की बाबा एवढी फीस इतकी फीस, तेवढं कंटेंट पण आहे, तुम्ही व्यवस्थित बघून घेऊ शकतात. ज्याला वाटलं ते जॉईन होऊ शकतात, काही अडचण नाहीये. कुठली तुम्हाला तुमच्याकडून काय करून घ्यायचंय ती माझी जबाबदारी. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता याच्या व्यतिरिक्त काय अडचण असेल तर WhatsAppला नंबरवर संपर्क करा. ठीक आहे, बरं, एवढं बोलतो, थांबतो, धन्यवाद.